ठाण्यामध्ये प्रतिनियुक्तीवर आलेले आहेत गंभीर स्वरूपाचे आरोप जे आपण करतायत संपत्तीची मागणी चौकशी करताय पणवेल प्रांत असताना तिथे सुद्धा त्यांनी विराट को, अलिबाग कॉरिडॉर तिथे सुद्धा न्यायालयानं फटकाले अशा अधिकाऱ्याची संपत्तीची चौकशीची मागणी त्यांनी सुरू केलेली बघा कसं आहे जुलै महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार केले मुख्यमंत्री महसूल मंत्री आणि कोकण आयुक्त लाचलुचपत ठिकाणी अजून काही कारवाई होताना दिसली नाही म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलो आहे आणि आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून प्रसारमाध्यमाच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो आणि त्यांच्या निदर्शनात ने आणतो नेहमी देवेंद्र फडणवीस जे म्हणतात आमचं महायुती सरकार ही पारदर्शकता सरकार आहे तर फडणवीस साहेब ह्या जनतेचा पैसा आहे हे भ्रष्ट अधिकारी असे त्याचा मानधन किती आहे आज त्यांची चौकशी झाली पाहिजे एस आय टी मार्फत आम्ही मागणी केलेली आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे एवढं प्रॉपर्टी एवढं सगळं माया माया कसं काय गोळा करायला लागलं आहे मिसेस त्यांची पत्नी वडील भाऊ भावाचं कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे आणि तिथे धरण येणार आहे म्हणून यांना माहिती होतं म्हणून अगोदरच घेऊन ठेवलेल्या कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे वडिलांच्या नावाने आणि जी मुलगी शिक्षण घेते तिच्या नावाने सुद्धा प्रॉपर्टी घेतलं आहे तर आमची राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची एकच मागणी आहे सर मुख्यमंत्री महोदय ह्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून ह्याच्यावर विभागीय चौकशी करावे आणि एस आय टीमार्फत यांची पूर्ण तपास चौकशी झाली पाहिजे हे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची मागणी आहे काय बघा कसं आहे उपजिल्हाधिकारी तहसीलदार या पदावर असताना त्यांनी हे सगळं प्रॉपर्टी आणि बेन बेनामी मालमत्ता बेहिशोबी मालमत्ता जे केलेली आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे आपण ह्या पदावर आहेत म्हणून त्या पदावर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी बसवलेलं नाही तर लोकांच्या जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे आज रजिस्ट्रेशन दस्त नोंदणीला गेले एक सामान्य नागरिक जर गेला त्याच्यात जर एक हजार जरी कमी असलं तर मला सांगा ते नोंदणी होते का मग हे पैसे कोणाचे आहेत जनतेचा पैसा आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे हा प्रश्न पुढे रायगड जिल्ह्यामध्ये असताना झालं की जिल्ह्यात गरज बघा कसं आहे रायगड जिल्ह्यात पण आहे जळगाव जिल्ह्यात पण झालंय आता सध्या ठाण्या जिल्ह्यामध्ये लवकरच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जाणार आहेत रायगड जिल्ह्यामध्ये जे कॉरिडॉरचा विषय आहे रायगड जिल्ह्यामध्ये झाले बसौन हो प्रमोशन आहे ना आता बोललो ना मी माझं जे लिगल टीम आहे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचं ते त्यांचं काम करणार आणि आम्ही उपोषण आंदोलन जे लोकशाही मार्गाने आहे ते आम्ही करणार ते काय ब सगळ्या विषय असा असतो ना काही जे साधे शेतकरी आहेत आणि एवढ्या मोठ्या बलाढ्या अधिकाऱ्याच्या समोर जायला पण खूप कुठे म्हणून तर ते आमच्याकडे आले आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटना कुठलाही विषय असेल जनतेचा त्याच्यासाठी काही विचार करत नाही आम्ही उतरतो आणि माझ्या मागे सगळे पत्रकार बांधव तुमचं ताकद आहे जनतेची ताकद आहे म्हणून ते लोक जरा मागून आम्हाला माहिती द्यायला लागलेत आणि आम्ही त्या पद्धतीने ह्या अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी पूर्ण ताकद लावतोय आहेत की त्याच्यावर नाही ते चौकशी मी एस आय एसआयटी माध्यमातून चौकशी केली पाहिजे शासनाने मी त्यांच्या प्रमाणात भ्रष्टाचार ते करोडोमध्ये आहे एवढं बोललो सगळं तर इकडे ओपन करू शकत नाही ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस जी बोलतील मला सगळी माहिती द्या पूर्ण माहिती घ्यावे आहे रोज सांगायचा विरार कॉरिडोर आहे जळगाव जिल्ह्यात येवलगावामध्ये प्रॉपर्टी घेतलेली आहे कर्जतमध्ये त्यांच्या भावाच्या नावाने प्रॉपर्टी घेतली आहे त्यांच्या मुलीच्या नावाने खोटं कंपनी शिक्षण घेणारी मुलीचं कंपनी आणि त्याच्यामध्ये कॉरिडॉरचं ब्लॅक मनी व्हाईट झालेलं आहे सगळ्या आहेत नाही आणि माहिती काढावं शासनाने मी तुम आपल्या माध्यमातून शासनाला माहिती देतो कोणत्या अशी प्रोजेक्टमध्ये दला नेमका असं तुम्हाला त्याच्याबद्दल त्यांच्या आहे बाकीच्या शासनाची होय प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कुठून करताय तुम्ही तुमचं पेमेंट किती आहे तुम्ही एकदा बिझनेसमॅन आहेत मला सांगा ना बिझनेसमॅन आहेत का पैसा कुठून आला त्याची चौकशी झाली पाहिजे ना प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कोण करतोय एक बिल्डर आहे प्रॉपर्टीवाला आहे आता त्या ठाण्यामधला कुठला तरी लखानी बिल्डरचा आहे प्रॉपर्टी घेतलेली त्याची चौकशी करा ना किती पैसे त्यांनी ब्लॅक दिलेले आहे मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला हे निधनचं आणून देतो त्यांचं काम आहे यासाठी चौकशी लावून या अधिकाऱ्याला तात्काळ याला घरी बसवावं कारण हा मा का पदावर असला तर चौकशी होणार नाही पुरावे सगळे आहेत ना घ्या ना तुम्ही पुढे फंड स्टेशन आहेत त्यांनी घेतलेले कुठे कुठे बघा कसं आहे सगळेच मी आज ह्या एका पत्रकार परिषदमध्ये मी तुमच्यासमोर आणू शकत नाही मी जे आहे महत्त्वाचे विषय मी तुमच्या ठेवलेले आहे महाराष्ट्र पारदर्शक सरकारचं काम आहे महायुतीचं त्याचं पूर्ण चौकशी काढून त्याची सगळी डिटेल काढावं आणि तुम्ही एक जबाबदार अधिकारी असताना तिराईत मोबाईल नंबरवर तुम्ही जे संभाषण करता त्याचा सी डी आर काढून त्याची डिटेल काढा ना कोणाकोणाशी आणि घेवण देवाणचं बोलणं झालं काय झालं सगळं ऑटोमॅटिक समोर येईल पाटील <गाई> बघा एक सर्वात मोठा गुन्हा म्हणजे काय आहे खालच्या कोर्टात प्रकरण निलंब प्रलंबित असताना हायकोर्टात जाऊन खोट्या सह्या करून जर त्याच्यावर तुम्ही ऑर्डर घेऊन येत आहे तर ह्याच्यापेक्षा मोठा गुन्हा काय असू शकतो तुम्ही कंडेम ऑफ कोर्ट केलेत तुम्ही सरकारने ताबडतोब तु त्याच प्रकरणामध्ये करायला पाहिजे होतं तरी यांचं प्रमोशनवर प्रमोशन चाललेलं प्रमोशन आहे या जाळ्यात अधिकारी एक अधिकाऱ्याचं काम नाही आहे मी सांगतो मोठी चैन आहे यांच्यामध्ये तेच आहे एक उपजिल्हाधिकारी असेल तहसीलदार पदावर असलेला एक अधिकारी त्याचं मानधन किती आहे त्या, त्या मानधनमध्ये तो एवढं प्रॉपर्टी कसं का काय घेऊ शकतो याची चौकशी झाली पाहिजे